महायुतीमधील एकी कायम ठेवून अखेरच्या टप्प्यात आक्रमक प्रचार करा. पंतप्रधान मोदी यांच्या योजनांमुळे झालेला फायदा जनतेला पटवून द्या. विजय आपलाच आहे, पण गाफील राहू नका, अशा सूचना राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी केल्या. महायुती पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत ते बोलत होते. कोणत्याही परिस्थितीत जिल्ह्यातील दोन्ही जागा महायुतीला जिंकायच्या आहेत, असा निर्धार या बैठकीत करण्यात आला. Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची आज बैठक झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेमुळे महायुतीचे सर्व नेते, कार्यकर्ते रिचार्ज झाले आहेत. मात्र गाफील न राहता महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी एकी कायम ठेवून निवडणुकीच्या अखेरच्या टप्प्यात आक्रमक प्रचार राबवावा, असं आवाहन राजेश क्षीरसागर यांनी केलं. शिवसेनेचं धनुष्यबाण हे चिन्ह घरोघरी पोचलं आहे. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गेल्या 10 वर्षातील आणि महायुतीच्या गेल्या 2 वर्षातील विकास कामांची माहिती जनतेला द्यावी, असंही क्षीरसागर म्हणाले. मान गादीला-मत मोदींना ही टॅगलाईन लोकांना भावली असून त्याचं प्रत्यंतर या निवडणुकीत दिसून येईल, असं सुजित चव्हाण म्हणाले. यावेळी विजय जाधव, आदिल फरास, रुपाराणी निकम, माधुरी नकाते, दीपाली मोकाशी यांनीही काही सूचना केल्या आणि प्रचार यंत्रणा गतिमान करण्याची ग्वाही दिली. बैठकीला किशोर घाटगे, नंदकुमार मोरे, अजित मोरे, संगीता खाडे, मंगल साळोखे, रमेश खाडे, राजू हुंबे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.